प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अंजनगावचा झंझावती दौरा केला. सकाळी अंजनगाव सुर्जीतील विविध ठिकाणी भेटी दिल्यात. येथील काठीपुरा, कुरेशीपुरा, जुना बसस्टँड अशा विविध ठिकाणी बैठका घेण्यात आल्या. अंजनगावमधून प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार दिनेश बूब यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
की पूजा. मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, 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 रंग दे बसंती चोला. आज वही दिन आया है, शोले के उस पार खड़ी है, माँ ने हमें बुलाया है. आज मौत के पलड़े में जीवन को हमने तोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिखेंगे हम गुलाब की बोलियां, वापस लौटेंगे लेकर आजादी का डोला. रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला.
टू व्हीलर मागे ठेवा, टू व्हीलर मागे ठेवा.
पार खड़ी है, माँ ने हमें बुलाया है। आज मौत के पलड़े में जीवन को हमने तोला, मेरा रंग दे।
amravati लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज अंजनगाव येथे प्रहारचा मोठा जनसमुदाय जमा झालेला आहे. अंजनगाव येथील भागामध्ये आमदार बच्चू_कडू यांचा दौरा होत आहे. काय म्हणतात अंजनगावचे पदाधिकारी, जाणून घेऊया.
हॅलो, भाऊचा जनसंपर्क मोठा आहे. भाऊनं भरपूर विकास केलेला आहे आणि रुग्णसेवा सगळ्यात महत्वाची भाऊची रुग्णसेवा आणि गोरगरिबाचे जाते गाडगे बाबा म्हणून भाऊ कैवारी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची कैवारी कशा आहेत, भाऊचा फार मोठा दांडगा संपर्क आहे. खूप लोकांची गोरगरिबांची अनाथ अनाथ आहेत, त्यांची खूप सेवा केली.
एकूणच एकीकडे राष्ट्रीयकृत पक्षाचे उमेदवार आहे, भाजपचे, काँग्रेसचे, त्याचा फरक तुमच्या उमेदवारावर पडला?
काहीच फरक नाही, काहीच फरक नाही. कारण की भाऊचा जनसंपर्कामुळे कोणत्याच प्रकारचा फरक पडणार नाही.
दिनेश भाऊचं काम, दिनेश भाऊ.
दिनेश भाऊ खूप रुग्णसेवक आणि गोरगरीब जात्यांना इरविनमध्ये ते जेवण देतात, सगळ्यांना जीव घालणे.
20 वर्षापासूनचे रुग्णसेवक.
आता आमचे संजय भाऊ तोडे.
काय म्हणणार
ग्राउंड लेवलवर भाऊ बच्चू भाऊ आणि दिनेश भाऊ यांचं कार्य खूप मोठा. इतकी ऊन तपून राहिली तरी आमचे लोक सर्वात जास्तीत जास्त मोसंबी जमे. याच्यापेक्षा जर ऊन तापत तापत असेल तरी लोक यायला तयार आहे. खेड्यापाड्यातून जनसमुदाय तरी पाहून घ्या, मागं किती मोठा जनसमुदाय आहे.
काय फरक राहणार भाजपच्या सोबत? भाजपकडे मोठे मोठे नेते येतात तिथे प्रचाराला, तुमच्याकडे बच्चू_कडू आहे.
भाजपकडे फक्त मोठे मोठे चेहरे आहेत. ऍक्च्युअल मध्ये जो ग्राउंड लेवलवर कार्यकर्ता हे सगळे नेते आहेत. इथं जेवढेही पब्लिक आहे हे सगळे नेते आहे. बच्चूभाऊ एक कार्यकर्ता आहे आणि सगळे जनता हे कार्यकर्ता म्हणून बच्चूभाऊ सोबत आहे. बच्चूभाऊ, दिनेश भाऊ यांची इरविन चौकात, इरविन हॉस्पिटलमध्ये रात्री बेरात्री कितीही कितीही पेशंट असो, रात्री 2 वाजता जरी फोन केला तर दिनेश भाऊ हा माणूस रात्री हजर राहतो. त्यासाठी हे जनता सगळी जमलेली आहे आणि ही लढाई फक्त जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि यावेळेस 100% दिनेश भाऊ हे निवडून येणार आहे.
काठीपुरामध्ये आपण आहे आणि काठीपुरामध्ये दिनेश भाऊचे समर्थक इथे जमा झालेले आहे. काय म्हणणार आपण ऐकून घेऊया.
मला एकच सांगत आहे की या amravati जिल्ह्यामध्ये आजपर्यंत जो खासदार झालेला आहे त्या खासदाराने शेतकरी आणि शेतमजूर याचा एकही विषय मांडलेला नाही आहे. आणि जर शेतकऱ्याची बाजू मांडायची असेल आणि शेतमजुराची बाजू मांडायची असेल तर एकमेव उमेदवार जो असेल तो फक्त दिनेश भाऊ बुब आहे. बाकी एकही खासदार आजपर्यंत लोकसभेत हा विषय मांडू शकत नाही. त्याप्रमाणे बच्चूभाऊ विधानसभेत शेतकऱ्याचा विषय मांडतात, मजुराचा विषय मांडतात, त्याप्रमाणे आजपर्यंत एकही आमदाराने आणि खासदाराने शेतकऱ्याचा विषय मांडला नाही. म्हणून याकरता प्रत्येक शेतकरी शेतमजूर ह्या स्वतःच्या खर्चानं दिनेश भाऊ बुब यांच्याकरता प्रचारासाठी निघालेला आहे. आणि म्हणून यावेळेस ना प्रत्येक लोकांनी निर्णय घेतला आहे की दिनेश भाऊ यांना लोकसभेत पाठवायचा आहे. म्हणून
भारतीय जनता पार्टीकडे, काँग्रेसकडे मोठे मोठे नेते आहे, मोठे मोठे चेहरे आहे, मंत्री संत्री आहे आणि तुमच्याकडे बच्चू_कडू आहे. काय म्हणणार?
मला एकच सांगायचं आहे की navneetrana यांनी स्पष्ट सांगितलंय स्वतःच्या भाषणात की मोदीची काही हवा नाही आहे, म्हणून हवा जे निर्माण झालेली आहे ते फक्त प्रहारची आणि प्रहारची झालेली आहे.
काय म्हणणार? काय समीकरण दिसत आहे तुम्हाला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये? काँग्रेस टक्कर आणि भाजपची टक्कर कोणासोबत होणार? तिरंगी लढत आहे,
तिरंगी नाही.
तिरंगी नाही आहे. 2.5 लाखांना दिनेश बुब निवडून येणार आहे.
गॅरंटी.
हा, अंजनगावमध्ये 75% मुस्लिम त्याच्या मागं आहे. मुस्लिम समाज 25% वोटिंग सध्या पलटलेला आहे, ते पण आमचं काँग्रेसचं आमच्यावरच येणार आहे.
असं वाटतं की जातीपातीचं कुठं राजकारण होत आहे.
जातीचं राजकारण खेळत नाहीत आमचे बच्चूभाऊ. समाजकारणात आहे, सर्वेले समाधान करून चालवतात, सर्वेशी चांगले आहेत.
तुमचं काय म्हणणं?
जातीचं काही लेनदेन नाही आहे, अजिबात नाही. बच्चू भाऊ आम्ही आहोत.
बच्चू भाऊ म्हणजे मी एक कार्यकर्त्याचा एक विश्वास हा आमदार बच्चू_कडू यांच्यावर दिसत आहे. आणि अंजनगाव येथील काठीपुरामध्ये आपण उभे आहेत. काठीपुरामध्ये युवा, इथे प्रत्येक समाजाचा युवा, जो दलित असो, मुस्लिम असो आणि प्रत्येक जातीपातीचा व्यक्ती आज बच्चू भाऊच्या मागे दिनेश बुबला निवडून आणण्यासाठी अंजनगाव सुर्जी येथे जमा झालेला आहे. amravati लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काठीपुरामध्ये आहे. काठीपुरामध्ये काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहे, काय जाणून घेऊ त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. काय म्हणणार या बच्चू भाऊच्या सीटवर, काय म्हणणार, काय प्रतिक्रिया,
बच्ची भाऊची सीट निवडून येणार.
कसं समीकरण आहे?
समीकरण व्यवस्थित आहे, मनुष्य चांगला आहे.
भाजपचे मोठे मोठे नेते प्रचाराला येणार आहे म्हणतात,
भाजपच्या नेत्याचे सगळी सभा फेल होणार आहे, झाल्या फेल. अमित शाह सभा, मोदी सभा कॅन्सल झालेली आहे.
काय म्हणणार?
हॅलो,
बोलणारे आहे इथं बाजूला हटून.
हॅलो.
काय होणार? काँग्रेस
नाही, दिनेश
कशाला दिनेश भाऊ?
दिनेश बुब सारखा माणूसच नाही. बच्चू_कडू तर आहेतच. हे शिवसेनेचे काम करणारे जे माणसं आहेत,
तुम्ही काय म्हणणार? का दिनेश भाऊ?
गोरगरिबाच्या एक नंबर.
navneetrana वाईट आहे का?
त्या पण चांगले आहे.
तुमचं काय म्हणणं?
दिनेश बुबू, विकासाचे काम करणारे दिनेश बुबू.
मागच्या वेळेस तुम्ही navneetranaला वोट दिला,
नाही दिलं.
मग ती निवडून कशी आली? तुमचं काय म्हणणं आहे?
माझं हे एकच म्हणणं आहे, जो माणूस गरीब लोकांना काम करू शकते तोच माणूस निवडून द्यायला पाहिजे. आणि जो गोरगरिबासाठी नाही येत त्याले अजिबात वोटिंग करणे म्हणजे आपला मूर्खपणा आहे.
असं तुम्हाला वाटतं का की जे निवडणुका येतात, निवडणुकीमध्ये पैसा दारू वाटला जाते, दारू बद्दल काय बोलणं आहे तुमचं?
हा हा हा
म्हणजे दारू पिऊन लोक मतदान करतात.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
गरीब आहे.
हा
पण दारू आम्ही स्वतःच्या पैशानं खर्च करू राहिलो.
हा,
हा, पण बच्चू भाऊ कसे आहेत, अनाथांना ना देतात, हा, आणि स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करतात. हा, आणि राज्य लोक आपल्या विधानसभेत एकमेव बोलणारा आमदार फक्त एकच आहे, बच्चू कडू.
तुम्ही मग येणाऱ्या 26 तारखेला कोणतं बटन दाबणार, काय म्हणणार?
काय आम्ही 9 नंबरचं.
काय काय ते 9 सिलेंडर, सिलेंडरचं नाही आहे ना?
हा, दिनेश बुब. सिलेंडर नाही असते दादा, नाही.
कोणती निशाणी कोणती आहे?
9 नंबरची बटन आहे.
9 नंबरची आमची बटन आहे, हे बच्चू भाऊचे आहे. हा, तो अरे तो माणूस असा आवडते, अडी अडचण कामात पडते.
गॅरंटी
आणि हे कोणती navneetrana हिची येऊन राहिली? हा, फक्त साड्या वाटा 20 रुपयाची साडी द्या.
भाजपच्या उमेदवारांना आजपर्यंत एकही शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही.
मी थांबा. लोकसभेत navneet राणानं कास्तकाराचा विषय मांडला काय? हा, मांडला काय? तुम्ही सांगा. मग आजपर्यंत बच्चूभाऊ कडून विधानसभेत, आता लोकसभेला आमचा खासदार पाहिजे.
शेतकऱ्याचा नेता
मग
दिनेश
घेतलं मी त्यांची बाईट. एकूणाच इथे शेतकऱ्याच्या काही प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाल्या. काय म्हणणं आहे अजून एकूण
संदीप
कशाले
लोकांचा कामं करणार आहे. हिरवींचं दवाखान्यात जेवण ते इथंच आहे, दुसऱ्याचं कोणाचं नाही आहे. कोरोनात बच्चू कडूचाच मेसचे डब्बे होते, दुसऱ्याचं सांगा काय आहे? कोणाच कोणासाठी काही नाही केलं.
एक मिनिट ब्रेक कर, स्टॉप करा. झालेले आहे दिनेश बुब आणि दिनेश बुबची आज अंजनगावमध्ये एक मोठी जनसभा आणि रॅली सुद्धा आहे. दर्यापूरला रॅली संबोधित करणार आहे. एकूणच दिनेश भाऊ, कसा जनसंपर्क आणि अंजनगावमध्ये प्रतिसाद कसा भेटत आहे?
अंजनगाव हा मूळचा शिवसेनेचा गड आहे आणि त्या काळापासून
2 मिनिटं.
प्रहार युवा संघटना.
प्रहार
जुने सर्व शिवसैनिक आहे आणि अंजनगाव नगरीशी एकदम कौटुंबिक संबंध असल्यामुळे इथे प्रतिसाद जोरदार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातूनही प्रचंड प्रमाणावर शिवसैनिक, प्रहारचे कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते सोबत आहे आणि अतिशय उत्साहाचे वातावरण.
एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे तुम्ही जम घेतली आणि आज प्रचारामध्ये पुढाकार जे घेतला, प्रचारात प्रत्येक जो दौरा तुमचा चालू आहे याचा प्रतिसाद कसा
मागा सरकार दादा. अरे त्याला बंद करा.
निश्चितपणे चांगला राहील आणि विजयपथावर मार्गक्रमण करीत आहोत.
एकूणच शेवटचा प्रश्न, या निवडणुकीमध्ये आपण या मतदारसंघाचे खासदार झाल्यानंतर आपण एनडीए ला समर्थन करणार की काँग्रेसला?
नाही, आमची स्वतंत्र विचारधारा आहे. आम्ही सर्व नागरिकांशी, गावकऱ्यांशी, मतदारांशी चर्चा करूनच मुद्द्यावर आम्ही आमची भूमिका राहील.
आपल्याला काय वाटतं, शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न काय जे आपण जोडून अभ्यास केलेला आहे
भयंकर मोठमोठे प्रश्न आहे शेतकऱ्यांचे.
जे लोकसभेमध्ये मांडले पाहिजे?
शेतमालाला भाव नाही आहे. उत्पन्नावर आधारित नफ्याचा जो विषय आहे तो एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. सगळ्यात तोट्याचा धंदा करणारा बिचारा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठीच आमची उमेदवारी आहे.
शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी माझी उमेदवारी आहे. दिनेश बुबने दिला आहे आणि दिनेश बुबसाठी मोठा जनसमुदाय, मोठा आपण बघत असणार दिनेश बुबच्या मागे युवा वर्गांची फौज अंजनगावमध्ये दाखल झाली आहे. मी अजय काकडे सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, अंजनगाव.